नाव दत्तात्रय कोरे, राहणार बोराडे, तालुका मंगळवेढा.
बरं, आपली रक्ताची तपासणी केलेली आहे का?
हां, केलेली आहे.
त्याच्यात नेमकं कुठली कुठली तपासणी केली असते?
माझ्या घरी आल्यानंतर माझी, माझ्या मिसेसची, आईवडिलाची फक्त रक्त, BP, sugar तीनच गोष्टी केलेल्या आहेत. डोळ्याची, कानाची तपासणी केलेली नाही आणि विचारणासहित केलेली नाही.
तरी असं कुठलं ते जसा बोर्ड आहे त्या बोर्डमध्ये जसं दर्शवलंय असं तुम्हाला कुठला बोर्ड वगैरे दाखवलं
नाही, काय काय दाखवलं आणि विचारणा पण केली.
कानाच्या किंवा डोळ्याच्या तपासणी संदर्भात तुम्हाला कुणाकडून माहिती मिळाली किंवा
मला त्यांनी येऊन, साहेब येऊन घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राजकुमार स्वामी, आमचे मित्र, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, त्यांच्याकडनं माहिती मिळाली. त्यानंतर पुन्हा साहेबाला दुसऱ्या दिवशी आम्ही कॉल करून माहिती विचारली.
काय म्हणेल त्यावेळेस त्यांचं?
तेव्हा त्यांनी म्हणले, आमच्याकडे राहिले, आम्ही येऊन पुन्हा तपासणी करतो म्हणून सांगितलं त्यांनी.
बरं, ते आले होते का पुन्हा?
पुन्हा आले नाही त्यांनी. येतो म्हणून सांगितलं पण आले नाही.
या विभागाचे काय कर्मचारी असतील, कर्मचारी नेमले असतील किंवा कोण असतील, ते ग्रामीण भागात येतात. परंतु ग्रामीण भागात आल्यानंतर त्या ठिकाणी त्या कामगारांना व्यवस्थित माहिती दिली जात नाही. फक्त येऊन रक्त तपासणीसाठी रक्त घेतलं जातं आणि बाकीच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिली जात नाही. अनेक कामगारांनी डोळे संदर्भात माहिती मागितली, डोळे तपासून घ्या म्हणून सांगितलं, डोळे तपासणी केली जात नाही, कान तपासणी केली जात नाही. त्यामुळे माझी जे काय रक्त तपासणीचे जे काय प्रमुख आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की आपणाकडे शासनाकडून चांगल्या प्रकारे जबाबदारी दिलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपण या ठिकाणी करताय, पण तो तो लाभ सर्वसामान्य कुटुंबातील लोकांपर्यंत, कामगारापर्यंत हा गेला पाहिजे, ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतोय. संबंधित अधिकारी या ठिकाणी जे काय होते त्यांना आम्ही विनंती केली की कोणकोणत्या प्रकारची तपासणी तुम्ही या ठिकाणी करताय, परंतु ते अधिकारी या ठिकाणी उत्तर द्यायला तयार नाहीत. त्यांना आम्ही दोन तीन वेळा या ठिकाणी रिक्वेस्ट केलेली आहे, परंतु ती माहिती द्यायला तयार नाहीत. मग नेमकं तुमचं चाललंय काय कारभार हा या ठिकाणी सर्वांना समजला पाहिजे, अशा प्रकारच्या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
बोला म्हणून सांगितलं त्यावेळेस त्यांना नकार देण्याचं कारण काय असं असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, गेल्यास म्हणजे मी दीपावली अगोदर या ठिकाणी निवेदन दिलं होतं, परंतु निवडणुका आणि या सगळ्या गोंधळामध्ये या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी पाठपुरावा करता आला नाही. परंतु माझी त्यांना विनंती आहे की चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी यासाठी चांगलं योगदान दिलेलं आहे. आज बांधकाम कामगारांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचं काम, एकमेव काम हे शिंदे साहेब करतात. परंतु हे जर चांगल्या पद्धतीचं काम करत नसतील तर आम्ही यांना चांगल्या प्रकारचे सबक देऊ आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी 100% 100% या ठिकाणी करणार आहे. आणि ज्या ज्या कामगारांना काय अडचणी असतील त्या सर्व कामगारांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला कुठले प्रश्न असतील, कुठल्या अडचणी असतील तर त्यांनी शिंदे साहेबांची जे काही संघटना आहे, शिवसेना आहे, त्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी संपर्क साधावा आणि जे काही ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांना फक्त ठेकेदारी न करता ज्या काही कामगारांना सुविधा देतात आहेत त्या सुविधा चांगल्या प्रकारे देण्याचं या ठिकाणी काम करावं. आज माननीय आयुक्त साहेबांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे की अशा प्रकारच्या अडचणी ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी घडतायत, त्या ग्रामीण भागातल्या अडचणी या ठिकाणी तात्काळ सोडवण्यात याव्यात. जर 4 दिवसामध्ये जर यांनी व्यवस्थित पाठपुरावा करून व्यवस्थित उत्तरे जर नाही दिली आणि संबंधित अधिकाऱ्यांनी जर चांगल्या प्रकारे तपासणी बांधकाम कामगाराच्या ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांनी जर तपासणी नाही केली तर यांना चांगल्या प्रकारचा धडा या ठिकाणी आम्ही शिकवू असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.